सातारा देवळाईच्या विकास कामाचा वेगळा प्रस्ताव महानगरपालिकेकडे पाठवावा अशी मागणी आमदार सुभाष झांबड यांनी केली आहे.
Aurangabad शहराची ओळख ही खड्ड्याची सिटी म्हणून होत असल्यामुळे आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन रस्ते दुरुस्तीची सुरुवात करू, असे एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील हे म्हटले.
Aurangabad शहर की एक पहचान इस तरह से हो गई थी कि Aurangabad शहर की सड़कें जो है वो मेरे हिसाब से पूरे महाराष्ट्र के अंदर सबसे ख़राब सड़कें मानी जा रही थी. इसीलिए हमने महानगर पालिका को जितने भी आमदार है सभी अलग अलग राजनीतिक पार्टियों से सबका लक्ष्य एक ही था कि Aurangabad शहर को अगर बेहतर बनाना है, डेवलप करना है, तो उसकी सड़कों को सबसे पहले बेहतर करने की ज़रूरत है. इसी के लिए फाइनेंस मिनिस्टर मुनगंटीवार साहब जब आए यहाँ पर रिव्यू करने के लिए, तो ये फैसला लिया गया था कि कौन सी सड़कों के ऊपर प्राथमिकता के तौर के ऊपर काम किया जाना चाहिए. उसी के उपलक्ष्य में आज ये मीटिंग रखी गई थी, ये तय करने के लिए कि Aurangabad शहर के कौन सी ऐसी सड़कें हैं जिसे प्रायोरिटी के ऊपर काम करवाने की ज़रूरत है. और ये फैसला लिया गया है कि जितने भी आमदार हैं अपनी अपनी कॉन्स्टिट्यूएंसी के हिसाब से जो उन्हें लगता है कि मेरी कॉन्स्टिट्यूएंसी के अंदर ये रोड है जो बहुत मायने रखती है और शहर के डेवलपमेंट के लिए ज़रूरी है, इसका फैसला यहाँ पर आज लिया गया है. इसकी और एक दो मीटिंग्स होगी और उम्मीद की जा रही है कि अगर ये पैसा सरकार की तरफ से आ जाता है तो Aurangabad शहर का बिल्कुल चेहरा बदल जाएगा. एक अच्छे खूबसूरत शहर के तौर के ऊपर Aurangabad को देखा जाएगा जब सड़कें अच्छी बनाई जाएगी.
तर सातारा देवळाईचा वेगळा प्रस्ताव तयार करा, असे आमदार सुभाष झांबड यांनी म्हटले.
महानगरपालिकेमध्ये सातारा आणि देवळाई परिसर जो घेतलेला आहे त्या परिसरामधील मग ते पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल आणि रस्त्याचा प्रमुख ज्या आपल्याला गरजा आहेत त्या गरजासुद्धा घेऊन त्याचासुद्धा वेगळा प्रस्ताव पाठवा. आता बजेट समोर आल्यामुळं इमिजिएट त्या बजेटमध्ये घेता येणार नाहीत, पण आतापासूनच जर तो प्रस्ताव पाठवला तर पुरवणी बजेटमध्ये आम्ही त्याला घेऊन ते मार्गी लागू शकतो म्हणून असं मी कमिशनरला आणि महापौरांना त्याच्या सूचना केल्या आणि त्यांनी ते मान्य केलं की आम्ही हे प्रस्ताव पाठवतो, त्याची एक एक कॉपी प्रत्येक लोकप्रतिनिधीला आम्ही देऊ. आणि माझी इच्छा आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी स्वतः सो मोटो त्याचं फॉलोअप घ्यावं आणि जॉईंटली एक साऱ्यांच्याच मग कोणत्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल, खासदारापासून आमदारापर्यंत महापौरापर्यंत, त्यांनी प्रत्येकाने एक जॉईंटली लेटर देऊन गव्हर्नमेंटकडून Aurangabad महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या कामाची विशेष निधी म्हणून उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करावी असं मी सुचवलेलं आहे.
यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त तसेच अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची आणि आमदार तसेच कार्यकर्त्यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.